नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. उद्या शारदीय नवरात्र उत्सवातील नववा दिवस, नववी माळ. बघा, उद्या नववा दिवस असला तरी लक्षात ठेवा उद्या दुर्गा अष्टमी आहे. कारण यावर्षी पहिल्यांदाच असं झालेलं आहे की अकरा दिवसांची नवरात्र आलेली आहे. आज संध्याकाळपासनं अष्टमी तिथी सुरू झालेली आहे. उद्या दिवसभर अष्टमी तिथी असणार आहे. उद्या रात्रीपासून नवमी तिथी लागणार आहे, तर ती परवा रात्रीपर्यंत असणार आहे. त्यामुळे जो दसरा आहे तो अकराव्या दिवशी आपल्याला साजरा करायचा आहे. म्हणजे आज संध्याकाळी सुरू झालेली ही अष्टमी उद्या दिवसभर आपल्याला गृहीत धरायची आहे आणि उद्या संध्याकाळी सुरू झालेली नवमी आपल्याला परवा साजरी करायची आहे. बघा, नवरात्रातील नवही दिवस माता दुर्गेच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असेल किंवा घराकडे लक्ष्मीला स्थिर करण्या करण्यासाठी असेल, इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल किंवा कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी असेल, नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत विशेष मानले जातात. मात्र जेवढं महत्त्व हे नव दिवसांना दिलं जातं त्याहूनही जास्त महत्त्व हे या नवरात्रातील अष्टमी आणि नवमी तिथीला दिलं जातं. अष्टमीच्या दिवशी बघा, जे लोक एरवी काही करत नाही किंवा नवरात्र नवरात्रातही ज्यांना काही करायला वेळ मिळत नाही ते लोकंसुद्धा अष्टमी तिथीला काही ना काही करतात. असंख्य लोक या दिवशी व्रत धरतात, या दिवशी कन्यापूजन करतात, श्रीयंत्रावरती किंवा कुलदेवीच्या टाकावरती कुंकुम अर्चन करतात, दानधर्म अन्नभोजन जे आहे ते अन्नभोजनाचा दानधर्म करतात. तर बऱ्याच ठिकाणी अष्टमी तिथीला होम जाळले जातात. बघा, <clears throat> अष्टमीचा दिवस हा लक्ष्मीसाठीच समर्पित आहे आणि हे नवरात्रातील अष्टमी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी बघा, नवरात्रातील कुठल्याही दिवशी आपण जरी देवीला नैवेद्य दिलं नाही किंवा देवीला आपण काही दाखवलं नाही तरी अष्टमीच्या दिवशी आपण देवीला काही ना काही नैवेद्य दाखवतो. पण तुम्हाला माहिती आहे का, हा एक हा एक नैवेद्य जो आता मी तुम्हाला सांगणार आहे, हा नैवेद्य जर तुम्ही उद्या अष्टमी तिथीला माता लक्ष्मीच्या समोर ठेवला, आपल्या कुलदेवीला अर्पण केला तर माता लक्ष्मी कायम तुमच्यावरती कृपादृष्टी ठेवील. हा नैवेद्य जर उद्याच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीला दाखवला तर तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहील, कुलदेवीची कायम कृपा राहील, मनातील इच्छा पूर्ण होईल. नऊ दिवसात केलेल्या सेवेचं जे फळ आहे ते एका अष्टमी तिथीने तुम्हाला प्राप्त होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, अगोदर छोट्या मोठ्या गोष्टी सांगते. उद्या अष्टमी तिथी आहे, त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट उद्या लवकर उठायचं आहे. अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये गोमूत्र आणि चिमूटभर हळद घालायची आहे. हळदीच्या पाण्याने जर तुम्ही प्रत्येक अष्टमीला अंघोळ केली, याच नाही महिन्यातल्या प्रत्येक अष्टमीला अंघोळ केली ना, कधी कुठली बाधा तुम्हाला लागणार नाही, कुठलीही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. दुसरी गोष्ट, उद्या सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले अंघोळ झाली की ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, कच्चं दूध असेल तर ते कच्चं दूध घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि हळदीचं पाणी किंवा हळदीचं दूध घरातल्या चार कोपऱ्यांना शिंपडा आणि उंबरठ्याच्या समोर शिंपडा. घरात असणारी सगळी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल. खूप अवलक्ष्मी असेल, घराची बांध कुणी बांधलेली असेल किंवा घरामध्ये कितीही वाईट शक्तींचा वास असेल तर तो अष्टमी तिथीला कायमचा नष्ट होईल. तिसरी गोष्ट म्हणजे उद्या तुम्हाला अष्टमीला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता नवरात्रीत आपण रोज पण करत असू, पण जे कु-, कुणी करत नसेल त्यांच्यासाठी हे सांगतेय की आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दाराच्या समोर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही रांगोळीने रांगोळीने काढत असाल पण उद्याच्या दिवशी म्हणजे अष्टमीला हळदीच्या स्वस्तिकाला विशेष मान आहे. छान स्वस्तिक काढायचं, मध्ये चार बिंदू द्यायचे, बाजूला छान दोन रेषासुद्धा द्यायच्या, या बाजूला दोन, या बाजूला दोन, असं पूर्ण व्यवस्थित स्वस्तिक काढायचं. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. तांब्या घेऊ शकता, ग्लास पण घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची आहे, थोडे तांदूळ घालायचे आहेत, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल असेल तर ते घालायचं आहे, दूध एक चमचाभर तुम्हाला दूध घालायचं आहे, गुलाब असेल तर गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, थोडेसे काळे तीळ तुम्हाला घालायचे आहेत आणि हे जे तीर्थ तयार होईल हे तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. उद्या दुर्गाष्टमीला जर तुळशीला हे तीर्थ तुम्ही अर्पण केलं, लक्षात ठेवा माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची एकत्रित कृपा राहील. आता हे सगळं केल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये कुंकुम अर्चन करण्यासाठी माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. ऑलरेडी नऊ दिवसांपासून कुंकुम कुंकुमार्चन तुमचं सुरू असेल तर तुम्ही करणारच, पण ज्यांनी अजूनही कुंकुमार्चनची सेवा सुरू केलेली नाही आहे बघा, त्यांच्यासाठी उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्याच्या एक दिवशी तरी कुंकुमार्चनची सेवा करा, खूप मोठं पुण्य लाभेल. श्रीयंत्र असेल तर श्री श्रीयंत्रावरती करू शकता, लक्ष्मीचा टाक असेल त्याच्यावर करू शकता, कुलदेवीचा टाक असेल त्याच्यावर करू शकता, तुमच्याकडे फोटो असेल तर अगदी तुम्ही फोटोवरती म्हणजे मूर्ती असेल तर मूर्तीवरती सुद्धा करू शकता. ठीक आहे. आता हे सगळं आपलं करून झालं की त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्याला नवकन्यांना नवकन्यांना पण आपल्याला भोजन द्यायचं आहे, त्यांचं कन्यापूजन करायचं आहे. नवरात्रीत बघा कन्यापूजनाला विशेष मान आहे. तुम्हाला नाही भेटल्या नवकन्या, ताई आम्ही खूप प्रयत्न केला पण इथे मुलीच नाहीत, त्यांनी जेवढ्या शक्य तेवढ्या एक दोन चार पाच जेवढ्या शक्य तेवढ्या कन्यांचं पूजन करा आणि तेवढ्या कन्यांना उद्या भोजन द्या. जर <clears throat> तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे एरवी तुम्ही काहीच केलं नसेल किंवा तुम्हाला इतर दिवशी कुठलीच सेवा कुलदेवीची करायला जमली नसेल, पण उद्या कन्याभोजन तुम्ही केलं, कन्यापूजन केलं, संपूर्ण नवरात्रीचं फळ तुम्हाला त्या एकाच दिवसाने मिळालं समजून जा. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्याचा दिवस ओटी भरण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्या अष्टमीला कुलदेवीची किंवा आजूबाजूला कुठेही मंदिर असेल, देवीचं काही स्थान असेल तर त्या ठिकाणी जाऊन ओटी भरा.
कारण उद्या अष्टमीला ओटी भरण्यालाही विशेष महत्त्व आहे. कुणी सवासन स्त्री जर तुमच्या घरामध्ये आली तर तिला हळदी कुंकू लावा आणि तिचीसुद्धा अवश्य ओटी भरा. ठीक आहे. आता ह्या छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या. आता मी तुम्हाला महत्त्वाचा उपाय सांगत आहे. उद्याच्या दिवशी, उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला, आपल्या कुलदेवीला, आपल्या घटाला आणि आता आपल्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीला मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, मखाण्याची खीर, समजा तुमच्याकडे मखाने नसतील तर तुम्ही साधी तांदळांची खीर बनवली तरीही चालेल. छानपैकी तांदळाची खीर बनवायची आहे. सगळ्यात पहिला नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरात माता लक्ष्मीच्या समोर, कुलदेवीच्या समोर ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवत असताना अगोदर तुमची इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगितल्यानंतर नैवेद्य ठेवायचा आहे, छान पाणी फिरवायचं आहे, अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्या कुलदेवीला किंवा माता लक्ष्मीला जे काही तुम्हाला हवं आहे ते मागायचं आहे. जर उद्या तुम्ही खीर अर्पण करून, असं म्हणतात की दुर्गाष्टमीला खिरीचा नैवेद्य अर्पण करून आपण जे काही लक्ष्मीकडे मागितलं तर ते आपल्याला त्वरित मिळते. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट, दुर्गाष्टमीच्या दिवशी किंवा देवीच्या कुठल्याही सेवेत सर्वात खरा मान दिला जातो तर ते तांबूल. बघा, तांबूल कुठेही खायची पानं मिळतात, म्हणजे खाऊची पानं मिळतात. आपण बऱ्याच वेळा बघतो बघा, पानटपरी असते, त्या पानटपरीवरती तुम्ही गेला तर तुम्हाला तांबूळ मिळेल. तुम्ही फक्त त्यांना सांगा की दादा मला एक तांबूळ बनवून द्या. उद्याच्या दिवशी जर तुम्ही तांबूल आपल्या कुलदेवीच्या समोर ठेवले किंवा तिला अर्पण केले तर असे म्हटले जाते की आपले जे काही दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलते. आपल्याला संपूर्ण नवरात्रीचे फळ प्राप्त होते, लक्ष्मी प्रसन्न राहते, कुलदेवी जागृत होते आणि आपण इतक्या दिवसात केलेली जी काही सेवा आहे ती स्वीकारते. नाही तुम्हाला तांबूल भेटलं, तुम्ही पान आणा, विड्याचं पान घरी आणा. यूट्यूबला तुम्हाला कळेल कसं बनवतात ते, यूट्यूबला सगळी रेसिपी सांगितलेली आहे, त्यानुसार घरात स्वतः बनवा आणि हे जे तांबूल आहे ते कुलदेवीला अर्पण करा. समजा काही शक्य नाही, ताई तांबूल अर्पण करणं शक्यच नाही, त्यांनी कमीत कमी विड्याचं पान आणा. त्या विड्या ते विड्याचं जे पान आहे त्याच्यामध्ये कातरलेली सुपारी ठेवा, थोडंसं गूळ ठेवा, सुपारी, गूळ आणि विड्याचं पान राऊंड करा, म्हणजे त्याचा एक विडा करा आणि हा विडा तरी कुलदेवीला अर्पण करा. बघा, खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात. उद्याच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.